Charity begins at home. बदल स्वतःपासून, घरापासून करूया. मित्रांनो नमस्कार. दररोज सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत झोपेपर्यंत वर्तमानपत्र असो, TV असो, व्हॉट्सअप असो किंवा यूट्यूब असो, सर्वच ठिकाणी आपल्याला काय दिसतं, काय वाचायला मिळतं? कधी बलात्कार, कधी दरोडा, कधी भांडण, फक्त वाईट आणि अत्यंत वाईट बातम्या. या सगळ्या नकारात्मकतेचा आता खरंच कंटाळा आला आहे. आणि हे चित्र फक्त कुठल्या तरी एका शहराचं नाही, तर अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळीकडे सारखंच आहे. मित्रांनो, हे वास्तव जरी खरं असलं तरी याला जबाबदार कोण? यावर उपाययोजना कोण करणार? आपण सहजपणे शासन आणि प्रशासनाकडे बोट दाखवतो. अर्थात ते त्यांचं काम करतच असतात, पण तरीही समाज घडवणाऱ्या वाईट घटना काही थांबायला तयार नाहीत. उलट दिवसेंदिवस त्याचं प्रमाण वाढतच चाललंय. मग यावर उपाय काय? तो करेल, ती करेल, सरकार बघेल, हे म्हणण्यापेक्षा प्रत्येकाने बदलाची सुरुवात स्वतःपासून केली तर? हो, अगदी स्वतःपासून आणि स्वतःच्या कुटुंबापासून. हे सर्वात साधं, सरळ आणि सोपं काम आहे, कारण स्वतःला बदलणं परिपूर्ण आपल्या हातात आहे. आणि आपल्या परिवाराला, आपल्या मुलांना योग्य वळण लावणं हे सुद्धा आपलंच कर्तव्य आहे. कारण विचार करा, समाजात जो भ्रष्टाचार करणार आहे, जो दरोडा टाकणार आहे किंवा जो बलात्कार करणार आहे, तो कोणी परग्रहावरून आलेला नाही. तो कुठल्या तरी कुटुंबाचाच एक घटक आहे, नाही का? म्हणून तो करेल, हा करेल हे सोडून आपण स्वतःच काहीतरी करूया. प्रत्येक पालकाने ठरवलं पाहिजे की माझ्या मुलावर, माझ्या मुलीवर लक्ष ठेवणे ही माझी जबाबदारी आहे. जर आपण आपल्या घरातल्या एक दोन मुलं मुलींवर लक्ष ठेवू शकत नसू तर शासन आणि प्रशासन करोडो लोकांचं काय करेल? यासाठी प्रत्येक घरात शिक्षक, पोलीस आणि न्यायाधीशाची भूमिका करणारे आईवडील तयार झाले पाहिजेत. ज्या घरात आईवडील मुलांचे मित्र बनून त्यांना चांगल्या वाईट गोष्टी शिकवतात, पोलिसांसारख्या चुकीच्या गोष्टींपासून संरक्षण करतात आणि न्यायाधीशाप्रमाणे चूक केल्यास योग्य शिक्षा देऊन त्यांना पुन्हा योग्य मार्गावर आणतात, त्या घरातून गुन्हेगार जन्मालाच येणार नाहीत. हा महान परिवर्तनाची सुरुवात प्रत्येकाने स्वतःपासून करूया. आपल्या मुलामुलींवर लक्ष ठेवूया, ते कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाणार नाहीत याची काळजी घेऊया. आणि एवढं करूनही जर आपलं मूल चुकीच्या मार्गाला जात असेल तर त्याला पाठीशी घालू नका. स्वतःच पोलीस व्हा, स्वतःच न्यायाधीश व्हा आणि त्याला समाजासाठी धोका बनवण्याआधीच योग्य वाटणीवर आणा. मग बघा, समाजात एकही वाईट घटना दिसणार नाही, कारण आपण बदललो, आपला परिवार बदलला. मग भारत काय, संपूर्ण जग बदलायला वेळ लागणार नाही. तर मग विचार कसला करताय? चला, आपण सर्व मिळून स्वतःपासून सुरुवात करूया. एक असा चांगला समाज, एक असा चांगला भारत घडूया, जिथे व्यसनाधीन तरुण नसतील, बलात्कार करणारे नसतील, दरोडेखोर नसतील आणि कुठंही अन्याय होणार नाही. चला तर मग वेळ कशाला? मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. व्हिडिओ आपल्या मित्रांना, मित्रपरिवारांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. सर्वे भवन्तु सुखिनं, सर्वे संतु निरामये. जय हिंद, जय महाराष्ट्र.